operation sindoor राबवत पाकिस्तानला खणखणीत मेसेज दिल्यानंतर आता केंद्र सरकारनं पाकिस्तानला एक्सपोज करण्यासाठी आणखी मोठा प्लॅन आखलाय. यावेळी भारत पाकिस्तानचं खरं रूप आंतरराष्ट्रीय स्तरावरही समोर आणणार आहे. यासाठी केंद्र सरकारनं जगातल्या प्रमुख देशांमध्ये भारतातल्या सर्वपक्षीय खासदारांचं शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतलाय. भारत सरकार जगभरात 7 शिष्टमंडळं पाठवणार आहे, त्याचं नेतृत्व भाजपसह विरोधी पक्षातले खासदार करणार आहेत. सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचे 40च्या आसपास खासदार परदेश दौऱ्यांवर जातील. हे सगळे खासदार जगभरात ऑपरेशन सिंदूरबाबत भारताची भूमिका मांडणार आहेत. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी शनिवारी सकाळी याबद्दल घोषणा केली. तसंच त्यांनी कोणकोणते खासदार या शिष्टमंडळांचं नेतृत्व करतील हे सुद्धा सांगितलं. सरकारनं पाकिस्तान आणि काश्मीर प्रकरणी भारताची भूमिका मांडण्यासाठी जगभरात अशा प्रकारे सर्वपक्षीय शिष्टमंडळ पाठवण्याचा हा पहिलाच प्रयोग आहे. पण यावरून आता राजकारणालाही सुरुवात झाली. केंद्र सरकारचा नेमका प्लॅन काय आहे? जगभरात सर्वपक्षीय शिष्टमंडळ कशासाठी पाठवलं जात आहे? या शिष्टमंडळांमध्ये कोणकोणते खासदार आहेत? यावरून राजकारणाला कशी सुरुवात झाली आहे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी ही शिष्टमंडळं नेमकी काय आहेत आणि ते विदेशात जाऊन काय करणार आहेत ते सांगतो. तर पाकिस्तान दहशतवादाला देत असलेला पाठिंबा जगभरात उघड करण्यासाठी केंद्र सरकार सुमारे 40 खासदार विविध देशांमध्ये पाठवणार आहे. या खासदारांमध्ये सत्ताधारी भाजपसह विरोधी पक्षातल्या खासदारांचाही समावेश आहे. हे खासदार आंतरराष्ट्रीय समुदायाला पाकिस्तानाच्या दहशतवादातील सहभागाबद्दल माहिती देतील. तसंच या दहशतवादाविरोधात भारतानं सुरू केलेल्या operation sindoor बाबतही माहिती दिली जाईल. या खासदारांची 7 शिष्टमंडळांमध्ये विभागणी करण्यात आली आहे. प्रत्येक शिष्टमंडळात 5 ते 8 खासदार असतील. यामध्ये भाजप, काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, द्रमुक, JDU, Rashtrawadi Congress Sharad Pawar गट, BJD, Shiv Sena Eknath Shinde आणि CPMचे खासदार आहेत. प्रत्येक शिष्टमंडळाला जगभरातले प्रदेश वाटून देण्यात आले आहेत. या उपक्रमाला 23 मे पासून सुरुवात होणार आहे. जगभरात 10 दिवस खासदारांचे दौरे चालतील. या दौऱ्यादरम्यान खासदार अमेरिका, ब्रिटन, UAE, Japan आणि दक्षिण आफ्रिकेसह अनेक देशांमध्ये प्रवास करणार आहेत. काश्मीर आणि सीमापार दहशतवादावर भारताची भूमिका मांडण्यासाठी केंद्र सरकारनं विविध पक्षांच्या खासदारांना दुसऱ्या देशात पाठवण्याची ही पहिलीच वेळ आहे. आता या 7 शिष्टमंडळांचं नेतृत्व कोणकोणते खासदार करणार आहेत याची घोषणाही सरकारकडून करण्यात आली आहे. संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी शनिवारी सकाळी सोशल मीडियावर पोस्ट करत ही माहिती दिली. सरकारच्या 7 शिष्टमंडळांचं नेतृत्व करणाऱ्या नेत्यांमध्ये काँग्रेसचे shashi tharoor, भाजपचे रविशंकर प्रसाद आणि बैजयंत पांडा, JDUचे संजय कुमार झा, द्रमुकच्या कनिमोळी करुणानिधी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या supriya sule आणि शिवसेनेचे श्रीकांत शिंदे यांचा समावेश आहे. सरकारनं सध्या तरी एवढीच माहिती दिली असली तरी सूत्रांच्या हवाल्यानं या 7 शिष्टमंडळांमध्ये आणखी कोणकोणते खासदार असतील आणि ते जगातल्या कोणत्या भागांमध्ये जातील याची माहिती बातम्यांमधून समोर आली आहे. माध्यमांमध्ये असलेल्या माहितीनुसार shashi tharoor नेतृत्व करत असलेलं शिष्टमंडळ अमेरिकेत जाणार आहे. supriya sule यांच्या शिष्टमंडळाला दक्षिण आफ्रिका, ओमान, केनिया आणि इजिप्तची जबाबदारी देण्यात आली आहे. बैजयंत पांडा यांचं शिष्टमंडळ पश्चिम युरोपमध्ये जाणार आहे. श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वातलं शिष्टमंडळ UAE आणि आफ्रिकेतल्या इतर देशांमध्ये जाणार आहे. संजय कुमार झा यांच्याकडे जपान, सिंगापूर, दक्षिण कोरिया, इंडोनेशिया आणि मलेशियाची जबाबदारी देण्यात आली आहे. करुणानिधी यांच्याकडे रशिया आणि स्पेन, तर रविशंकर प्रसाद यांच्याकडे पश्चिम आशियातल्या सौदी अरेबिया, कुवेत, बहारीन या देशांची जबाबदारी देण्यात आली आहे असं बातम्यांमधून सांगण्यात येत आहे. या 40 खासदारांमध्ये अन्य कोणकोणत्या नेत्यांचा समावेश आहे त्यातली काही नावंही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांमधून समोर आली आहेत. यामध्ये निशिकांत दुबे, बांसुरी स्वराज, अनुराग ठाकूर, असदुद्दीन Owaisi, गुलाम नबी आझाद, मनीष तिवारी, MJ Akbar, Aparajita Sarangi, Samik Bhattacharya, D Purandeswari, SS Ahluwalia, Priyanka Chaturvedi, Sasmit Patra, Vikramjit Sahni, Salman Khurshid आणि जॉन ब्रिट्स या खासदारांचा समावेश आहे. आता सरकारकडून जगभरात भारताचा मेसेज पाठवण्यासाठी पहिल्यांदाच पुढाकार घेतला जात असताना यावरून देशात मात्र अंतर्गत राजकारणाला सुरुवात झाली आहे. झालं असं की सरकारनं ज्या 7 खासदारांची यादी जाहीर केली त्यात काँग्रेसच्या shashi tharoor यांचाही समावेश आहे. पण काँग्रेस पक्षानं म्हणलंय की त्यांनी थरूर यांचं नाव केंद्राला पाठवलंच नव्हतं. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत याची माहिती दिली. ते म्हणाले, शुक्रवारी 16 मेला संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याशी चर्चा केली होती. त्यांनी परदेशात पाठवल्या जाणाऱ्या शिष्टमंडळासाठी काँग्रेसच्या 4 खासदारांची नावं मागितली होती. यानंतर काँग्रेसनं आनंद शर्मा, गौरव गोगोई, डॉक्टर सय्यद नसीर हुसेन आणि राजा ब्रार या 4 खासदारांची नावं दिली होती. यावरून आता नव्या राजकारणाला सुरुवात झाली आहे. काँग्रेसच्या मते पक्षानं shashi tharoor यांचं नाव केंद्राला पाठवलंच नव्हतं, म्हणजेच केंद्र सरकारनं स्वतःहून shashi tharoor यांची निवड केली आहे. मागच्या काही काळापासून shashi tharoor आणि काँग्रेस नेतृत्वात सगळं काही ठीक नसल्याच्या बातम्या सातत्याने येत आहेत. थरूर आणि गांधी परिवारामध्ये मतभेद असल्याच्या बातम्या यापूर्वी आल्या आहेत. त्यातच आता थरूर यांची भाजपशी, विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी जवळीक वाढली असल्याच्या चर्चाही होत आहेत. यापूर्वी shashi tharoor यांनी ऑपरेशन सिंदूरवरून केंद्र सरकारचं कौतुक केलं होतं. यामुळे अनेक काँग्रेस नेते थरूर यांच्यावर नाराज असल्याच्या बातम्या आल्या. 14 मेला काँग्रेस कार्यकारिणी समितीची एक बैठक पार पडली. या बैठकीत काही काँग्रेस नेत्यांनी थरूर यांना उद्देशून ही वैयक्तिक मतं व्यक्त करण्याची वेळ नाही, तर पक्षाची अधिकृत भूमिका स्पष्ट करण्याची वेळ आहे असं म्हणलं होतं. काँग्रेस पक्षात लोक त्यांची वैयक्तिक मतं व्यक्त करत राहतात, पण यावेळी थरूर यांनी लक्ष्मणरेखा ओलांडली आहे असं काही काँग्रेस नेत्यांनी म्हणल्याच्या चर्चा झाल्या. त्यातच काही दिवसांपूर्वी केरळमधल्या बंदराच्या उद्घाटनासाठी पंतप्रधान मोदी आले असताना थरूर त्यांच्या स्वागतासाठी खास दिल्लीवरून आले होते. त्यावेळीही वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं. आता काँग्रेस पक्षानं नाव पाठवलेलं नसतानाही केंद्र सरकारनं थरूर यांची शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्यासाठी निवड केल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. दुसरीकडे shashi tharoor यांनी मात्र शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्याची जबाबदारी दिल्याबद्दल केंद्र सरकारचे आभार मानलेत. सर्वपक्षीय शिष्टमंडळाचं नेतृत्व करण्यासाठी भारत सरकारनं माझी निवड केली, ही माझ्यासाठी सन्मानाची बाब आहे. जेव्हा राष्ट्रीय हिताचा प्रश्न येतो तेव्हा त्यात योगदान देण्यासाठी मी मागे राहत नाही, असं म्हणत थरूर यांनी सोशल मीडियावर पोस्ट केली आहे. ऑपरेशन सिंदूरमधून भारतानं पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाला चाप लावला. यावेळी देशातले विरोधी पक्षसुद्धा सरकारच्या मागे ठामपणे उभे राहिले. पण या सगळ्यात पाकिस्तानच्या कुरापती सुरूच होत्या. त्यात डोनाल्ड ट्रम्प यांनी आपण भारत पाकिस्तान युद्धात मध्यस्थी केली असा केलेला दावा, त्यानंतर काश्मीर प्रकरणात मध्यस्थी करणार असल्याची भूमिका याची प्रचंड चर्चा झाली. पाकिस्तानच्या पाठिंब्यासाठी चीन, अझरबैजान आणि तुर्कीये असे देश पुढे आले, पण भारताच्या पाठीशी कुठलाच देश ठामपणे का उभा राहिला नाही याबद्दल सुद्धा प्रश्न विचारले गेले. पण आता भारतानंच पुढाकार घेत सर्वपक्षीय खासदारांच्या शिष्टमंडळातून जगासमोर भारताची भूमिका मांडण्याचा प्लॅन करत भारताची एकजूट दाखवणं आणि पाकिस्तानच्या कुरापती समोर आणणं अशा दोन्ही पातळ्यांवर एकाच वेळी काम करायला सुरुवात केली आहे. पण यातून काँग्रेसमध्ये अंतर्गत राजकारण पेटणार का आणि जगाच्या राजकारणात आपली भूमिका स्ट्रॉंग करण्याच्या प्रयत्नात असलेला भारत अंतर्गत राजकारणामुळे मागे खेचला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीऐवजी शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे सोपवलेलं शिष्टमंडळाचं नेतृत्व, शिवसेनेच्या दोन्ही गटांना दिलेली संधी आणि महत्त्वाचं म्हणजे शिष्टमंडळातले प्रतिनिधी म्हणून चर्चेत असलेलं Owaisi यांचं नाव, यातून केंद्र सरकारनं राजकीय बॅलन्स साधत पाकिस्तानला टार्गेट केल्याची चर्चा आहे. त्यामुळे आता या शिष्टमंडळाचं नेमकं काय होतं आणि ते काय भूमिका बजावतं याकडे सगळ्यांचंच लक्ष असेल. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.